Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात गट क व ब पदासाठी सरळ सेवा भरती निघालेली आहे. वेतन 18,000 ते 81,100पर्यंत असणार आहे. वयाची अट 18 ते 35 वर्षापर्यंत असणार आहे. लिपिक, सहाय्यक, अटेंडंट असे हे पदं असणार आहेत. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता, Direct recruitment to various administrative and technical post in ICMR NIIH. बघा, National Institute of Immunohaematology, a research institute under aegis, बहुतेक मी बरोबर प्रनाऊन्स करते हे माहिती नाही. Indian Council of Medical Research आहे हे. बघा, Website link, opening, online registration आणि सबमिशन ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन त्यांनी देणार आहेत. ते अजून डेट अनाऊन्समेंट नाही झालेली आहे. त्यानंतर online application submit केल्यानंतर तुम्हाला ॲडमिट कार्ड मिळणार आहे आणि मग तुमची CBT होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. ठीक आहे. बघा, नाव काय आहे पोस्टचं? तर assistant 01, classification group B असणार आहे. पे मॅट्रिक्स तुमचं लेवल 6चं असणार आहे 7 CPCनुसार, म्हणजे जवळपास 1,12,400पर्यंत तुमचं पेमेंट जास्तीत जास्त असणार आहे आणि कमीत कमी 35,400पर्यंत असणार आहे. तुमचं वयाची अट जी आहे ती कमीत कमी 30 वर्षे आणि जास्तीत जास्त, सॉरी, कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त 30 वर्षे. एक पोस्ट आहे अनरिझर्व. 3 वर्षाचा बॅचलर डिग्री असली पाहिजे तुमच्याकडे रेकग्नाइज युनिव्हर्सिटी किंवा इन्स्टिट्यूटमधनं. कम्प्युटरचं नॉलेज आलं पाहिजे, MS power पॉईंटचं नॉलेज असलं पाहिजे. दुसरी जी पोस्ट आहे ती आहे अप्पर डिव्हिजन क्लर्कची, UDC 2 post कोडचं नाव आहे. Classification of post group C असणार आहे. पे मॅट्रिक्स बघा, लेवल 4चं असणार आहे, 81,100पर्यंत पेमेंट असणार आहे. वयाची अट 18 ते 27 वर्षापर्यंत असणार आहे. एक पोस्ट वेकंट आहे. डिग्री असली पाहिजे रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं. 35 वर्ष word per minute in English आणि 30 word per minute in Hindi typing असलं पाहिजे. कम्प्युटरचं पण नॉलेज असलं पाहिजे तुम्हाला. की डिप्रेशन इथे दिलेलं आहे. त्यानंतर lower divisional clerk LDC 03, group C, level 2चं payment असणार 63,200पर्यंत. 27 वर्ष वयोमर्यादा. एक पोस्ट वेकंट आहे. 12वी पास आणि टायपिंग स्पीड मागितलेली आहे इंग्लिश आणि हिंदीची 35 आणि 30. त्यानंतर पर्सनल असिस्टंट हवा आहे, ग्रुप बी.
1,12,400पर्यंत पेमेंट असणार आहे. 30 वर्षापेक्षा जास्त वय नसावं. एक पोस्ट वेकंट आहे. बॅचलर्स डिग्री असायला हवी आणि 120 वर्ड प्रति मिनिट शॉर्ट हँड इंग्लिश आणि इंग्लिश किंवा हिंदी असावं. Technical assistant TA 05 group B, pay matrix बघा 6चं असणार आहे, म्हणजेच 1,12,400पर्यंत, 30 वय वर्षापर्यंत वयोमर्यादा हवी. दोन पोस्ट वेकंट आहे. त्यानंतर बॅचलर्स डिग्री हवी फर्स्ट क्लासमध्ये बायोलॉजिकल सायन्स किंवा बायोटेक्नॉलॉजीमध्ये. टेक्निशियन 1 ग्रुप सी, पे मॅट्रिक्स 7 म्हणजे 63,200पर्यंत, 28 वर्षे वयोमर्यादा. चार पोस्ट वेकंट आहे, दोन अनरिझर्व, OBC 1, EWS 1. 12वी पास सायन्समध्ये 55%पर्यंत हवं आहे किंवा डिप्लोमा, एक वर्षाचा diploma medical laboratory technology government recognise इन्स्टिट्यूशनमधनं हवा आहे. लॅब अटेंडंट बघा, ग्रुप सी, पे मॅट्रिक्स 1चं 7 CPCनुसार, ठीक आहे, 56,900पर्यंत, 18 ते 25 वयवर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. एक पोस्ट वेकंट आहे. 10वी पास, 50% मार्क असणे आवश्यक आहे रेकग्नाइज बोर्डमधनं. अशा सगळ्या ह्या वेकन्स्या होत्या. आता अप्लाय कसं करायचं आहे बघा. ऑनलाईन मोडद्वारे अप्लाय करायचं आहे तुम्हाला. तुमच्याकडे व्हॅलिड ईमेल ID आणि तुमचा फोन नंबर असायला हवा. त्यानंतर तुम्हाला तिथे रजिस्ट्रेशन करायचं आहे. ॲप्लिकेशन फी ही नॉन रिफंडेबल आहे. बघा, ₹2000 अनरिझर्व OBC EWSसाठी ₹2000 फी असणार आहे आणि ₹1600 वुमेनला फी असणार आहे ॲप्लिकेशन फी. ठीक आहे. ICMR employees जर अप्लाय करत असतील तर त्यांना फीमधनं एक्झम्पशन देण्यात आलेलं आहे, म्हणजे ते कर्मचारी इथे फी नाही भरूनसुद्धा इथे फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही जर एकापेक्षा जास्त पोस्टसाठी एलिजिबल असाल आणि तुम्हाला इच्छा असेल एकापेक्षा जास्त पोस्टसाठी तुम्हाला फॉर्म भरायची, तर तुम्हाला तेवढ्या वेळा ॲप्लिकेशन फीही भरावी लागेल. त्यानंतर आपल्याला सगळे आपले प्रूफ द्यायचे आहे. डेट ऑफ बर्थचं प्रूफ, OBC NCL असेल तर प्रूफ, आपले सगळे वर्क एक्सपिरियन्सचे, एज्युकेशनल क्वालिफिकेशनचे, 10th ऑनवर्ड्सचे सगळे प्रूफ आपल्याला द्यावे लागणार आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर इथे दिलेलं आहे बघा. CBT होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे टायर 1मध्ये आणि टायर 2 कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी टेस्ट होणार आहे. तर पहिली जी टेस्ट होणार ती MCQ based होणार आहे. 100 मार्कांसाठी 100 प्रश्न विचारले जातील आणि 90 मिनिटाचा टाईम दिला जाईल. English language, general knowledge including current affairs, general intelligence and reasoning, computer aptitude, qualitative aptitude असे प्रश्न असतील, सॉरी, असे विषय असतील आणि त्याच्यावर बेस्ड प्रश्न असतील. 20 प्रश्न असतील प्रत्येक सब्जेक्टवर आणि 20 मार्क असतील. बघा, तुम्ही बघू शकता, इंग्लिश लँग्वेज इंग्लिशमध्येच असेल, बाकी सेक्शन बी टू ई सगळे बायलिंग्वल असतील, म्हणजे इंग्लिश आणि हिंदी दोघीमध्ये प्रश्न विचारले जातील. ठीक आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे 0.25. एक उत्तर चुकल्यास त्याला निगेटिव्ह मार्किंग. पासिंग क्रायटेरिया 50% आहे सगळ्यांना. त्यानंतर बघा, कम्प्युटर टेस्ट पास झाल्यानंतर तुम्हाला प्रोफिशियन्सी टेस्ट द्यावी लागणार आहे. ती क्वालिफाईंग इन नेचर असणार आहे. त्यात काय असणार आहे? तर word processing, Excel sheet generation of slide, test will include typing of a passage or other words process exercising, including typing test in the speed of 45 words per minute in English and 40 words per minute in Hindi. म्हणजे तुम्हाला टायपिंगसाठी एक पॅसेज दिला जाईल हिंदी आणि इंग्लिशचा. 20 मार्कासाठी तुम्हाला 60 मिनिटे देण्यात येतील. एक्सेल शीट बनवावी लागेल तुम्हाला, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनसुद्धा बनवावं लागणार आहे. त्यानंतर बघा, मॅक्सिमम 5 मार्क देण्यात येतील weightage for post qualification relevant experience. Qualification झाल्यानंतर तुम्हाला 5 मार्क एक्स्ट्रा देण्यात येतील. ठीक आहे. पोस्ट क्वालिफिकेशन नंतर तुमचा जर एक्सपिरियन्स रेलेव्हंट असेल, तुमचा प्रॉपर एक्सपिरियन्स असेल, तर तुम्हाला 5 मार्क देण्यात येतील. ठीक आहे. आता एक्सपिरियन्स बघा, 1 ते 2 वर्षाचा असेल तर 1 मार्क, 2 ते 4 वर्षाचा असेल तर 2 मार्क, 4 ते 6 वर्षाचा असेल तर 3 मार्क, 6 ते 8 वर्षाचा असेल तर 4 मार्क, 8 वर्षापेक्षा जास्त असेल तर 5 मार्क. ठीक आहे. सिलेक्शन प्रोसिजर इथे दिलेली आहे. आता ही अप्पर डिव्हिजनल क्लर्कची सिलेक्शन आहे. तुम्ही प्रत्येक पोस्ट वाईज इथे सिलेक्शन प्रोसिजर वाचू शकता. मी एका पोस्टची तुम्हाला सिलेक्शन प्रोसिजर वाचून दाखवली आहे. खाली त्यांनी पोस्ट वाईज सब्जेक्टमध्ये काय विचारलं जाईल ते सुद्धा लिहून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला एक्झामसाठी प्रिपेअर करताना खूपच इझी जाणार आहे. त्यानंतर इथे बघा, एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे OBC कॅन्डिडेटसाठी 3 वर्षे, सेंट्रल गव्हर्नमेंट सिव्हिलियन एम्प्लॉईजसाठी बघा इथे दिलेले आहे 5 वर्षाच्या, म्हणजे जास्तीत जास्त 40 वर्ष. तुम्ही इथे वाचू शकता, इथे असं क्वालिफिकेशन दिलेलं आहे. No age relaxation would be available to SC, ST, OBC candidate applying for unreserved vacancy. म्हणजे जर तुम्ही अनरिझर्व वेकन्सीसाठी अप्लाय करत असाल आणि तुम्ही कॅटेगरीचे उमेदवार असाल, जसं काही पोस्टसाठी फक्त अनरिझर्वचीच पोस्ट वेकंट आहे, त्यावेळेला तुम्हाला एज रिलॅक्सेशन हे देण्यात येणार नाही. त्यानंतर तुम्ही म्हणजे आता इथे OBCची जागा आहे, त्यामुळे त्याबद्दल इथे मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. तर I hope मी सगळे पॉईंट्स क्लिअर केलेले आहे. अशी होती वेकन्सी. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. तुम्हाला तिथनंच फॉर्म भरायलासुद्धा लिंक मिळणार आहे. तर अशी होती वेकन्सी. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.